किती जाते ह्या?
काय जुळला?
जुळलं. कशासाठी वापरलाय? अवताला पूर्ण वापरलाय. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय?
ते सत्तर सांग.
सत्तर. कमी जास्त होतील.
कमी जास्त होतील
जोडीची का एकाची?
हे काय.
एकाची. नाव सांगा की.
माळाप्पा शिवाजी मासा, लोणार,
गाव, तालुका?
मंगळवेढा,
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा की.
काही बहात्तर अठरा पासष्ट चौसष्ट एक्क्याण्णव.
हम्म. हम्म. आणि ह्याचे किती सांगताय? हा पण जुळला आहे. ह्याचे किती सांगता? सत्तर. पाहू शकता, शेती कामासाठी वापरलेले आहेत. माळ रानातली कणखर, मजबूत आणि पायाला निभार असणारी जात आहे. ज्यांना कोणाला हवे.